काय टॉप मारलं म्हणजे करा मा बायकोला टॉप माल म्हणतो पिट्या.
काय तुम्हाला काही वाईट वाटलं का?
मग रे काय?
ते काय झालं, आता आम्ही चिंचोलीहून आलो, रस्त्याने ना अद्रक खणणं चालू होती.
बर.
मग अद्रक खणता खणता आता तिथे दोन चार व्यापारी बसेल होते आणि मोठालेच भुगलो होते अद्रकीचे आणि एवढे फंटे हातात घेतले आणि म्हणे काय टाप माले, म्हणून म्हणलं बेबी काय टाप
मग रे? बर. हा. बर.
तो आदरीवर ध्यान आहे का कुठे ध्यान आहे तो?
माले.
बर एक काम कर, आपल्याला जेजुरीला जायचं,
काय
अय मी काय म्हणतो, अय मी
यांना चहा पाच आणि जाऊ दे लवकर जेजुरीला.
अहो तुम्हाला काही समजतं का? झाले 2-4 दिवस घरामध्ये साखरीचा पत्ता नाही, पत्ती नाही.
काय झालं? 2-4 दिवस झाले साखर नाही.
मग
आणि मग हात मोडतो का?
15 दिवस झाले तुला अर्धी छटाक साखर आणून दिली होती, काय केली?
पा भाऊजी पा,
हा पा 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 कुठे पा?
15 दिवसापासून अर्धी छटाक साखर खाऊ राहिलो आम्ही दोघं, अर्धी छटाक.
कोण अर्धी छटक 15 दिवसापासून याला ते एक पोतं लागतं म्हणजे 15 दिवसापासून.
हा
मला काय म्हणायचं,
अर्धी छटाक.
हा
हे 15 दिवसापासून अर्धी छटक सांगली मुंगी गिरे.
मुंगिनी बाबा हा मोठा तेल मुंगळा ना भाऊ.
बरं तू एक काम कर, माझ्याजवळ तर काही पैसे नाही, याच्याकडून उसून वार घे आणि चाल लवकर.
काय असं का? बरं तुम्ही बाजूला थांबा, मी पैसे घेते.
अय मित्रा, हो जाय वहिनी संग ओळख करून घे पण.
ओ अरविंद भाऊजी.
अरे अय एवढं लाजू नको तू.
नाही मला भाऊजी म्हणलं,
मग काय म्हणालो?
नाही मला भाऊजी म्हणलं.
अय अय वहिनी, याला भाऊजी नका म्हणू, नुसतं भाऊ म्हणा, जी मला म्हणा.
काय मग? ओ भाऊजी, भाऊजी, अहो काय चालू आहे तुमचं?
हा बर बर बोला बहिणी, काय झालं? काही नाही, आता सध्या फॉक चालू आहे, फॉक.
अहो काल लग्नाला आले होते का आमच्या?
हा याला कुठं सांगितलं?
लग्नाला आले होते?
पत्रिका दिली नाही.
नाही.
पत्रिका दिली ना, आमचं नाव बी नाही.
अशी का? जाऊ द्या, 10 रुपये द्या बरं, 10 रुपये द्या.
अभि घरी झाले का?
अहो काय करू, त्या बाबा संग लग्न केलं पुरा.
अय
त्या बाबा संग, त्या बाबा संग मग तू काय आई झाली मग?
आ ते बाबा संग लग्न केलं, मी आई झाले.
मग तूच तर म्हणे बाबा संग लग्न केलं,
अहो त्यांच्यासोबत लग्न केलं, पूर्ण पैसा लग्नाला लागला, लग्नात गेला.
पूर्ण पैसा बसही झाले, पैसेच नाही राहिले.
हा पैसेच नाही राहिले, द्या बरं 10 रुपये.
मग एक काम करा ना, सिडको बस स्टँडवर जाण
हे ते मग भीक मागायला लावते का आम्हाला?
अल्ला केला
अहो भाऊजी द्या ना.
10 लागते का?
आता दिले भाई 100च डायरेक्ट.
मित्र मजा लागली तुझी.
वहिनी वहिनी
आता
काय
तू माझ्या खांद्यावर हात ठेवला, मी अर्धा ढिल्ला झालो.
100च आहे.
हा, द्या आता. खांद्यावर हात ठेवला, 10 रुपये द्या.
म्हणजे खांद्यावर हात ठेवायचे 10 रुपये का?
खांद्यावर हात ठेवायचे 10 रुपये.
मग तो दिवसभर जर ठेवला तर मग 1000-1 रुपयाला दण काय?
मग दणकणी तर काय फुकट ठेवीन का?
वहिनी हे 10 रुपये घ्या.
हा गोड गोड.
चहा कशी? तुमच्यासारखीच.
बर थांब ना.
वहिनी
अय, मागं बाय.
आओ
खतरनाक.
घेतले पैसे घेतले,
10 रुपये दिले मी त्या रोहित भाऊजी कुंबी घेते, चहा पावडर सुद्धा नाही.
घे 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 घे.
तुम्ही व्हा बाजूला. ओ रोहित भाऊजी,
लय गोड बोली रे.
हा काय झाली आहे?
काय चालू आहे भाऊजी? हा बरं आहे का?
काही नाही, आली फिरणं.
हो का?
हा पोरं सोर
पोरं सोरं बरं आहे तुमचे? हा
अरे बापरे,
काय झालं?
अरे वा!
नको रडू, कुत्रे जमा करशील तू. तुला शंभर आवरत नाही परत परत.
अरे तसं नाही.
मग पोरं सोरं.
आता काय वाईट दिवस आहे आमच्यावर.
पोरं सोरं म्हणते, अजून माझ्या बापाच लग्न नाही तुम्ही म्हणते पोरं सोरं.
काय बापाचं लग्न नाही?
हा बाई या टेम्पोतून पडेल.
अहो, तुम्हाला म्हणजे तुमचं लग्न नाही झालं का?
नाही, आमच्या दोघांचं बी नाही झालं.
पण जाऊ दे, होऊन जाईल तुमचं पण लग्न.
हे मा बहिणीचं पोरगं आहे.
अहो
अजून आम्ही सिंगल आहे, single signal Signal आहे आम्ही.
single single.
अहो, एक भाऊजी 10 रुपये द्या ना.
10 रुपये?
हा, चहा पावडर आणणे.
नाही, मी आता
10 रुपये लागते का?
अहो भाऊजी, असं जवळ आणलं सर.
हो.
अय जोडीदार, पीछे देखो पीछे.
हो.
काही नाही करत ते, त्यांना मागच्या रूम मध्ये पाठवलं मी.
तो सावली धरूनच मग.
ते काहीच नाही करत, पाच मिनिटे आपल्याकडं.
काही नाही करत.
हा, ही बी गोड बोली, तो बी गोड बोल्या.
अहो भाऊजी, द्या ना 10 रुपये.
वहिनी, तुम्ही हात नका धरू, ते मारण ते.
हा.
अहो, काही नाही करत, सवय मला.
अय मित्रा, त्याला मांग खुट्याला बांध रे.
आओ. ते बांधेलच आहे मी आता खुटा पाय उभा आहे त्याजवळ.
द्या ना.
हे पैसे लागते घे, पैसे घ्या, पण चहा गोड बनवा बरं का.
गोड बनवते एकदम.
हा, चांगली चांगली बनवा.
हा.
या बा, आपल्याला पैसे भेटले, यांना चहा पाहते म्हणजे यांना घराच्या बाहेर कसं काढायचं?
अहो, तुम्हाला मी एक काम सांगते.
काय?
हे बघा, तुम्ही ना भीतीला मारा, मी आरडते, हे लाईट बंद करून टाकते.
अय, मी काय म्हणतो जोडीदार, चहा बरोबर ठोस बी आणा.
हा. हा, बरे बाय, चहा प्यायची ना, चहाला चहा पाहते, पण यांना घराच्या बाहेर कसं काढायचं?
हे लाईट बंद करा ना.
लाईट बंद करायचे.
मागची भीतीला ना, मी आरडते, त्यांना वाटलं लय भांडणं चालू आहे.
असं ना? ए बायको, चहा ठेवी.
मी नाही रिकामी.
तुला सांगितलं चहा ठेवते का नाही?
अरे दांगोडा काय
आ, मी नाही रिकामी.
ए, अरे काय दांगड चालू आहे?
चहा ठेव म्हणा तुला.
अय बाबा, अय बाबा, अय बाबा, अरे बाप रे बाप, तुम्ही काय शूटिंग काढ राहिले?
चहा ठेव. चहा काय झालं?
अय टेम्पो.
तिला कंटर खुश आता तिच्या आलं.
आई ग.
करे? मारलं तुला, लागलं हिला.
हा पाय ना, मला टोले बस करून ती राहिली.
भाऊजी. ओ अरविंद भाऊजी.
आई गो, ओ
चहा ठेव लवकर.
अरे काय चहा ठेवून तर सगळी चहा तिकडे उकळी तिची.
ओय, त्याच्या बायकोला पाय ना, ती बायको त्या धाकात नाही.
हा, उठ गा. उठते का नाही?
बायको धाका तिकडे आम्हाला आणतो तो.
उठ गा.
इले बाय.
बायको धाकात नाही का?
म्हणून जेजुरीला जायचं कसं? जेजुरीला आणि त्या खंडोबाचं दर्शन घ्यायचं कसं?
कसं?
म्हणून त्या जाऊया जेजुरीला, घेऊया देवाचं दर्शन.